जवळ घ्या.
बरेच चाललं होतं की तासगावला वर्कशॉप घ्यायचा. म्हणजे सचिननी कवठेमहांकाळला वर्कशॉप घेतला. तो वर्कशॉप इतका चांगला झाला की वर्कशॉप सारखी घ्यायला पाहिजे तसं सगळ्यांचं मत झालं. आणि मग त्यानंतर कुठं घेऊया असा विषय ज्यावेळेस तयार सुरू झाला त्यावेळेला फारुख त्यावेळेला बऱ्यापैकी तासगाव ओढा अजून होता, आताही आहे पण जरा फरक पडतोच की लांब गेल्यावर. आणि फारुख, बाबुराव जाधव, अमर खोत, तुम्ही आम्ही सगळ्यांनी सांगितलं की वर्कशॉप घ्यायला आम्ही तासगावला तयार आहोत, कधी पण घ्या, आमची तयारी आहे. तर ते बऱ्याच गोष्टीमध्ये आल्या, अडचणी येत गेल्या, पाऊस आला, बाकीच्या गोष्टी आल्या, आणखी काय काय आल्या आणि वर्कशॉप लांबत गेला. वरून आम्ही कार्यकारणी तरी आमच्या तासगावला द्या असं आम्ही सुरू केलं. आणि मग परवा लातूर, आपल्याला लातूरमध्ये जी दिशा ठरली आपली, खूप चांगले निर्णय झाले लातूरमध्ये, त्याची माहिती लोकांना देता यावी अशा वेगवेगळ्या भूमिकेतून कार्यकारिणी घेऊया असं ठरलं. दीपक पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. दीपक पाटील साहेबांचं अंनिसच्या वतीनं स्वागत करतो. अंनिस उभा करण्यामध्ये ज्या दोघांचा सहवास आहे, राहुल आणि फारुख, त्यापैकी फारुख गवंडी साहेबांना मी विनंती करतो की फारुख गवंडी साहेब, आपण अंनिसची भूमिका थोडक्यात सांगितली तर बरं होईल, सांगा.
यांची सांगली जिल्हा बैठक तासगाव तालुक्यात घेण्यात आलेली आहे आणि या कार्यक्रमासाठी सन्माननीय दीपक पाटील साहेब उपस्थित आहेत. शाखेच्या वतीनं आणि जिल्ह्याच्या वतीनं सुभाष बापूंच्या हस्ते त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. एक पुष्पगुच्छ आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर दाभोळकरांच्या पुस्तकांचा संच भेट देऊन.
माझ्या जडणघडणीमध्ये सगळ्यात मोलाचा वाटा दिला की तासगाव आणि तासगावमधले सर्व माझे सहकारी भाऊ बहीण आणि त्याचबरोबर खरं तर ज्यांची आठवण काढणं हे खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे कराडे काका काकी. मी कराडे काका काकींच्या स्मृतीस अभिवादन करतो, त्यांच्या विचार कार्यास अभिवादन करतो आणि आपल्याला विचारपीठावरील मान्यवर आदरणीय दिगंबर कांबळे, आपल्या कार्याध्यक्षा आदरणीय खरमाटे मॅडम, छाया खरमाटे मॅडम, क्रांतिसिंह नाना पाटलांचे वारसदार आदरणीय बापू, त्याचबरोबर पाटील सर, आपल्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आदरणीय निटवे सर, आपले सहकारी आणि माझ्यासोबत तासगावचं नाव महाराष्ट्रामध्ये करणारे आपले व्यवस्थापकीय संपादक आदरणीय राहुल थोरात, आपण सर्व उपस्थित असणारे खाली चेके सर असतील, पवार सर असतील, समीर असेल, सर्व आपले आदरणीय सहकारी. माझा एक मित्र आहे साहिल कबीर. साहिल कबीरनं खूप चांगल्या कविता म्हणल्या. सोलो कोरस नावाचं एक त्यांनी नाटक केलेलं आहे, ते महाराष्ट्रभर गाजतं. सध्याच्या काळावर भाष्य करणारं तो कविता म्हणतो. त्याच्या नाटकातले एक वाक्य आहे की घरं माणसं पेटवण्यासाठीच असतात, घरं माणसं पेटवण्यासाठीच असतात, असं पटवून देण्याच्या काळात आपण भेटत राहू दोस्तांनो, आपण बोलत राहू. त्यामुळं मी सर्वांचं अभिनंदन करतो. तयार आहोत आम्ही, लढण्याचा कमिटमेंट दाखवतोय. त्यामुळं आपण या ठिकाणी या युद्धभूमीवर अंधश्रद्धा निर्मूलनाच्या जे अतिशय अवघड होत आहे अशा ठिकाणी आपण दटून उभा आहोत. शाळेमध्ये, कुठल्याही कॉलेजमध्ये लोकांच्यापर्यंत आपण पोहोचलो तर आपल्याला कुठेही त्याच्यामध्ये ना नाही. त्यामुळं चमत्कार घेऊन लोकांच्यापर्यंत जाणं हे आपला एंट्री पॉईंट आहे लोकांच्यामध्ये. म्हणून चमत्कार सुद्धा चांगल्या पद्धतीने शिकणं, चमत्काराचं सादरीकरण चांगल्या पद्धतीनं करणं. म्हणजे मला आठवतं की डॉक्टर दाभोलकर अमेरिकेला त्यांना 11 लाखाचा पुरस्कार मिळाला होता महाराष्ट्र फाउंडेशनचा. तो संपूर्ण पुरस्कार त्यांनी आपल्या 10 लाखाचा पुरस्कार होता तो ह्याच्यामध्ये दिला आणि चमत्काराच्या आपल्या चॅलेंजमध्ये त्यांनी दिला आणि 11 लाखाचं 21 लाखाचं आपलं चॅलेंज झालं.